नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी सोमवार उपवास करत असताना श्रावण सोमवारी केस धुवावेत का, त्याचप्रमाणे विटाळ, सूतक, मासिक धर्म असल्यास काय करावे, त्याचप्रमाणे उपवासाबाबत काही नियम, काही श्रावण महिन्यात उपवास करत असताना काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, तर हे नियम कोणते, त्याचप्रमाणे बरीच अशी माहिती आहे की ती नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसते आणि ती माहिती नसल्यामुळे नकळत त्यांच्याकडनं काही चुका होत असतात. तर ह्या चुका होऊ नये म्हणून त्याविषयीची माहिती, तर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेपासून चालू होत आहे आणि योगायोगाने पहिल्या दिवशी म्हणजेच पाच ऑगस्टला हा पहिला श्रावणी सोमवार येत आहे. श्रावणी सोमवारचे उपवास हे कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कुणीही करू शकतं. खास करून महिला हे आपल्या सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी हे उपवास करत असतात आणि कुमारिका महिला आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि श्रावण महिन्यातील हे उपवास कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी देखील केले जातात. म्हणजेच जर का आपण हे श्रावणी सोमवारचे उपवास केले तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होत असतात. पाच ऑगस्टला श्रावण महिना चालू होत असला तरी देखील तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी श्रावण महिना हा संपत आहे. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच श्रावणी सोमवार आपल्याला पूजेसाठी मिळत आहे आणि योगायोगाने पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्ट म्हणजेच श्रावणाच्या पहिल्या दिवशी चाललेला आहे. श्रावण सोमवारचं व्रत व्रत जर का तुम्हाला कठीण पद्धतीने करता येत नसेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील तुम्ही हे व्रत उपवास करू शकतात. ह्या नियमांचं पालन करून तुम्ही हे उपवास करू शकतात. श्रावणी सोमवारी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. या दिवशी महादेवाच्या शिवलिंगाची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करून रात्री आपल्याला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडायचा असतो. अगदी साध्या पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकतात. हे व्रत करण्यासाठी आपल्याला कुठलाही संकल्प करण्याची गरज नसते. या दिवशी तुम्ही महादेवाच्या ज्याही काही सेवा असतील त्या सेवा तुम्ही करू शकतात. या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांचं शिवलिंगाचं तुम्ही दर्शन घेऊ शकतात. या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही एक लोटा जल आणि एक बेलपात्र अर्पण करू शकतात. महादेवाला या पूजेसाठी काहीही नको आहे, फक्त तुम्ही एक जल पाणी जरी महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण केलं आणि एक बेलपत्र जरी महादेवाला अर्पण केलं तरी देखील महादेव आपल्यावर प्रसन्न होत असतात. ज्यांना मंदिरात जाऊन पूजा करणं शक्य नसेल त्यांनी आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगावर अभिषेक घालून तुम्ही शिवलिंगाला शिवलिंगावर भस्म लावून एक बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकतात. या दिवशी शक्यतो आपण पांढरी फुलं महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे गोखरणीची फुलं, त्याचप्रमाणे धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं आपण शिवलिंगावर अर्पण करू शकतो. परंतु या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीपत्र महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं नाहीये. श्रावणातील संपूर्ण महिना तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त श्रावणी सोमवारी शिवलिंगावर तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने करू शकतात किंवा तुम्ही स्वच्छ पाण्याने देखील अभिषेक करू शकतात. अभिषेक जर का दुधाने करत असाल तर अभिषेक करताना आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे. शक्यतो गाईचं दूध तुम्ही वापरलं तरी चालेल. या पूजेमध्ये म्हणजे कुठल्याही पूजेमध्ये अभिषेक करताना आपल्याला तापवलेलं दूध चुकूनही वापरायचं नाहीये. बघा, काही जणांना जर का ह्या गोष्टी माहिती नसेल तर त्यांच्याकडनं ह्या कळत नकळत चुका होत असतात आणि म्हणूनच आपल्याला शिवलिंगावर कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे श्रावणातील पाचही सोमवारी आपल्याला याच पद्धतीने महादेवांची पूजा करायची आहे. तुम्ही पूजा जर का वेगळी मांडत असाल तर अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला महादेवांची पूजाही करायची आहे. आणि ज्या ज्या सोमवारी जी जी शिवमूठ सांगितलेली आहे ती शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. आता या सोमवारी उपवास कसा करायचा, कसा सोडायचा, कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नयेत याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे सोमवारी आपल्याला शिवलिंगाची किंवा सोमवार व्रताची पूजा कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचप्रमाणे महादेवाच्या शिवलिंगावर कधीही चुकूनही हळदी, कुंकू, सिंदूर या सौभाग्यवतीच्या वस्तू अर्पण करायच्या नाही. महादेवाला नेहमी भस्म अर्पण करायचं आहे. बघा, जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी भस्म किंवा भस्माची वडी तुम्हाला मिळून जाईल, ती आणायची आहे आणि ती नेहमी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला लावायची आहे. चुकूनही हळदी कुंकू महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू नका. बघा, यामुळे आपण जे पण काही व्रत करतो, जी पण काही पूजा करतो याचं पुण्यफळ आपल्याला मिळण्याऐवजी आपल्याला काही दोष लागतात किंवा महादेवाच्या आपल्याला क्रोधाला सामोरे जावे लागू शकतं. बघा, तुम्ही साध्यातनं साधी जरी पूजा महादेवांची केली, अगदी साध्या पद्धतीने करा, फक्त मनापासनं आणि व्यवस्थित करा, तरी देखील आपल्याला या पूजेचं किंवा आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळते. याचप्रमाणे शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे जर का तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा असेल तर तुम्ही तांब्याच्या भांड्याऐवजी स्टीलचा तांब्या तुम्ही वापरू शकतात.
शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे, तरच जलाभिषेक हा पूर्ण होतो. त्यामुळे ही देखील चूक आपल्याला चुकूनही करायची नाहीये. शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर नेहमी भस्म किंवा पांढरा चंदनाचा टिळा हा लावायचा आहे. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जेथून दूध वाहते तेथेच आपल्याला थांबायचं आहे आणि तिथूनच आपल्याला परत जायचं असतं. कधीही महादेवाची शिवलिंग ओलांडून प्रदक्षिणाही घालू नये. भगवान शंकरांची पूजा करणे खूप सोपी मानले जाते, कारण भगवान शंकर हे रानावनात राहणारे देव आहेत. त्यांना पूजेसाठी बेलाचे पान, भस्म अशा वस्तू लागतात. पण काहींकडनं अतिरिक्त पूजा करताना नको त्या गोष्टी शंकराच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात आणि हे चुकीचे आहे. तुळशीची पाने भगवान विष्णू, भगवान हनुमान आणि भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहेत. तुळशीच्या पानांशिवाय भोग अपूर्ण मानला जातो, परंतु भोलेनाथांना तुळशीची पाने कधीही अर्पण करू नये. भगवान शंकराला तुळशीची पाने अर्पण केल्याने ते रागावतात. भगवान शिवांनी माता तुळशीचे पती असुर जालंधर यांची हत्या केली होती, त्यामुळेच तुळशीची पाने कधीही भगवान शंकराला अर्पण करू नये. भगवान शंकरांचा जलाभिषेक कधीही शंखाने करू नये. भगवान शिवाचे असुर असलेल्या शंखाचुराचा वध केला आणि शंखाचूर राक्षस होता, म्हणून भगवान शिवाला जल अर्पण करताना शंखाचा वापर करू नये. भगवान शंकराच्या पूजेत शंखाने जलाभिषेक केल्यास पूर्ण फळ आपल्याला त्याचे मिळत नाही. याचप्रमाणे फुले अर्पण करताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. लाल रंगाची फुले, केतकी, चंपा आणि केवडीची फुले शंकराच्या पिंडीवर अर्पण करू नका. शास्त्रात ही फुले अर्पण करणे निषिद्ध मानले आहे. यामुळे देखील आपल्याला उपासनेचे फळ हे मिळत नाही. त्यानंतर आपण महादेवाच्या शिवलिंगावर जे बेलपत्र अर्पण करतो ते बेलपत्र अर्पण करण्याचे देखील नियम आहेत. बघा, नेहमी त्रिदल, चार दलाचे, त्याचप्रमाणे पाच दलाचे बेलपत्र आपण महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. तुटलेले, फाटलेले, खराब झालेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. त्याचप्रमाणे ज्या बेलाला एक दोन पानं असतील असे बेलपत्र देखील आपण अर्पण करू नये. बेलपत्र अर्पण करताना देठाचा भाग हा नेहमी समोर केला पाहिजे. त्यानंतर बेलाच्या पानाचा निमुळता भाग हा समोर आला पाहिजे. बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी शिवलिंगावर उलटे म्हणजेच पालथे अर्पण करावे. अजूनही बऱ्याच जणांना बेलपत्र अर्पण करण्याचे नियम माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडनं चुकीचे बेलपत्र अर्पण केले जाते आणि आपल्याला अर्पण केलेल्या बेलपत्राचे देखील संपूर्ण फळ प्राप्त होत नाही. म्हणूनच बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी तीन दलाचे, चार दलाचे किंवा पाच दलाचे असावे, ते फाटलेले नसावे. जर का फाटलेले बेलपत्र असेल, दोन दलाचे बेलपत्र असेल तर असे बेलपत्र आपण चुकूनही अर्पण करू नये. याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अक्षदा. पहा, शंकराची पूजा करताना अक्षदाचा वापर केला जातो, मात्र या अक्षदा आपण निरखून पारखून घ्याव्यात. म्हणजेच भंग पावलेल्या अक्षदा पूजेच्या वेळी वापरू नये किंवा तांदूळ हे तुटलेले किंवा अर्धे तांदूळ असतात असे तांदूळ आपण वापरू नये. तांदूळ हे नेहमी, अक्षदा ह्या नेहमी अखंड असाव्यात. त्याचप्रमाणे कलर केलेल्या किंवा हळदी कुंकू मिश्रित तांदूळ आपल्याला कधीही महादेवाच्या पूजेमध्ये वापरायच्या नाही. तर आपल्याला जे पांढरे स्वच्छ तांदूळ आहेत हे तांदूळच महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. शिवपूजन करताना केसर, तूप, हरिका, मालती, चंपा, चमेली, जुई या फुलांचा वापर करू नये. याऐवजी बेलाची पानं, भंगाची पानं, धोत्र्याची पानं, घोंगलाची पानं, निळी कमळे, अशोकाची पाने, आवळीची पाने, कन्हेरची पाने, फुले, कदंबाची पाने, फुले, ब्राह्मीची पाने, फुले, आघाडाची पाने शिवशंकराला शिवपूजनावेळी वाहावीत. तर ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी होत्या या गोष्टींचं पालन आपल्या सर्वांना आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये शिवलिंग असेलच. तर पहा, महादेवांची शिवलिंग ठेवताना ती नेहमी उत्तर दिशेच्या बाजूने आपल्याला ठेवायची आहे आणि शिवलिंगाचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला येईल या पद्धतीने शिवलिंग ठेवायचे आहे. शिवलिंग देवघरामध्ये ठेवताना शिवलिंगाच्या उजव्या बाजूला कोणतेही देव येऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा, शिवलिंगाच्या उजव्या बाजूला कोणतेच देव आपल्याला ठेवायचे नाही, तर सर्वात शेवटी आपल्याला शिवलिंगही ठेवायचे असते. याचप्रमाणे या दिवशी उपवास करून संध्याकाळी आपल्याला सात्विक भोजन करायचे आहे. त्यानंतर उपवासामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही. त्याऐवजी तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवताना सैंधव मीठ वापरू शकतात. त्याचप्रमाणे या उपवासामध्ये भगर चुकूनही खाऊ नये. आता यानंतर श्रावणी सोमवारी केस धुवावेत का? तर पहा, श्रावण महिन्यातील सोमवारी आपल्याला केस धुवायचे नसतात. महिलांनी चुकूनही केस धुवू नये. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती खालावते, आपल्याला पैशाच्या अडचणी ह्या जाणवू शकतात. त्यानंतर गुरुवारी देखील महिलांनी चुकूनही केस धुवू नये. यामुळे आपला गुरुग्रह हा कमजोर होतो आणि गुरुचं पाठबळ आपलं हे कमजोर होतं. यानंतर बघा, जर का आपल्याला श्रावण सोमवारी मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही केस धुवू शकतात. गुरुवारी जरी तुम्हाला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर या दिवशी तुम्ही केस धुवू शकतात, परंतु इतर वेळेस तुम्हाला चुकूनही या श्रावण सोमवारी आणि गुरुवारी महिलांनी चुकूनही केस धुवू नये. जर का तुम्हाला श्रावण सोमवारी चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर या दिवशी तुम्ही डोक्यावरनं पाणी घेऊ शकतात आणि चौथा दिवस असेल तरी देखील डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे, परंतु तुम्हाला पूजा करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर पूजा करता येणार नाही, सूतक असेल तर पूजा करता तुम्हाला येणार नाही.
तर या नियमांचं पालन महिलांना आवर्जून करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेल्या ह्या काही चुका आपल्याकडनं न करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, तरच आपण केलेल्या संपूर्ण व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ हे मिळणार आहे. तरी देखील काही माहिती सांगायची राहिली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात. आणि त्याचप्रमाणे तुमच्या बघा जी तुमची पूर्वीची लोकं आहे, आजी आजोबा किंवा सासू सासरे, त्यांच्याकडे सुद्धा काही पद्धती ह्या वेगळ्या असू शकतात, तर तुम्ही त्या पद्धतीने देखील तुमची पूजाही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.